चोवीस जानेवारीचा स्वराज्य दिनविशेष पाहताना तुम्ही एक उल्लेख ऐकला असेल, तो म्हणजे कानद खोरं. आता या अनुषंगानं आपण जाणून घेणार आहोत स्वराज्याची रचना कशी होती. स्वराज्याच्या पश्चिमेला जो भाग होता तो सूर्याच्या मावळतीकडे आहे म्हणून त्याला मावळ प्रांत म्हणायचे. हे मावळ प्रांत बारा मावळांमध्ये डिवाइड केलेलं होतं. ते बारा मावळ म्हणजे काय, तर पहिलं म्हणजे आंदर मावळ, दुसरं कानद खोरं. हे तेच कानद खोरं आहे जिथला वाद राजमाता जिजाऊ यांनी मिटवला होता. कोर बारसे खोरं, गुंजन मावळ, नाणे मावळ, पवन मावळ, पौंड खोरे, मुठा खोरे, मुसे खोरे, रोहिड खोरे, वाळवण खोरे, हिरडस मावळ. हे खोरे म्हणजे काय, तर ज्या नद्या नद्या उगम पावल्यानंतर डोंगरातून ज्या भागात बाहेर पडतात तिथं नदीचा एक विस्तीर्ण प्रदेश तयार व्हायचा. ह्या प्रदेशालाच खोरं असं म्हणायचे. ह्यापैकी एकच म्हणजे कानद खोरे. कानद नदीच्या कानद नदी जिथं उगम पावते आणि उगम पावल्यानंतर डोंगरातून खाली पडताना तिचा जो विस्तीर्ण प्रदेश तयार होतो त्यालाच कानद खोरे असे म्हणायचे.